नमस्कार, मी पूनम नानाजी कुथे, राहणार ब्रह्मपुरी. मी तुम्हाला माझे दोन घरांचं गाव या नाटकेबद्दल प्रतिक्रिया देत आहे. तर या नाटकेचे लेखक, दिग्दर्शक आणि नेपथ्य कलाकार आणि माझे सर्वात आवडते कलाकार म्हणजेच प्राचार्य Sadanand Borkar सर. या नाटकेबद्दल सांगायचं झालंच तर ही नाटक आहे सत्य घटनावर आधारित नाटक आहे. आणि ही नाटक बघताना खरंच अश्रू अनावर झालेले होते. मनोरंजक होती, त्याचप्रमाणे भावनिकसुद्धा होती ही नाटक. आणि ही बघताना असं वाटलं, जे दृश्य आम्हाला त्या नाटकेमध्ये दिसत नव्हते ते आम्हाला असं आम्ही ते इमॅजिन करत होतो की प्रत्यक्षात ते कसं घडत असेल, तिथे कसं त्यांच्यावर काय घटना घडली असेल. तर हे आढळून आलं आणि सरांनी आम्हाला ही नाटक बघण्याचा एक मौका दिला आम्हाला बघण्यासाठी. तर आम्हाला खूप खूप आनंद झाला. आणि माझी अशी प्रतिक्रिया आहे की सर्वांनी ही नाटक अवश्य. पुनर्वसनाची गोष्ट होती, जसं की आज कर्मचारी लोक असतात पुनर्वसन विभागातील, तर त्यांनी थोडं या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. यातून असं बोध घ्यायला पाहिजे की त्या व्यक्तींवर काय घडत होतं आणि त्या व्यक्तींचं जर पुनर्वसन झालं असतं तर त्यांचा जो छोटासा एक लालसू नावाचा जो बाळ होता त्याचा जो मृत्यू झाला त्या ठिकाणी वाघाच्या हल्ल्यामुळे, तो झाला नसता आणि आज त्यांच्यासोबत त्यांचं तो छोटंसं बाळ असतं. आणि त्याचप्रमाणे इथून बोध घेण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी की त्या लालसूचे जे बाबा, ज्यांची ॲक्टिंग केली आहे बाबांची, त्या वडिलांनी त्यांना एक दारूचे व्यसन जडले. तर दारूच्या व्यसनामुळे त्यांचं परिवारावर किती वाईट परिणाम घडत होते हे आढळून आले. आणि मेन गोष्ट म्हणजे तिथे जो डॉक्टर, ज्यांनी डॉक्टरचा रोल केलेला आहे, तर तो डॉक्टर होता एक कंपाऊंडर म्हणून होता, पण तो स्वतःला एक डॉक्टर म्हणून घोषित करत होता. आणि त्याच्या उपचारामुळे, त्याच्या म्हणजे निरुपयोगी उपचारामुळे त्या बाबांवर, त्या लालसूच्या बाबांवर खूप वाईट म्हणजे घटना घडलेली आहे. कारण की त्यांच्या चुकीच्या इंजेक्शनमुळे, चुकीच्या औषधांमुळे त्या व्यक्तीचं तिथं मृत्यू झालेला आहे. आज असे कंपाऊंडर लोक जे स्वतःला एक डॉक्टर म्हणून घोषित करतात, ज्यांच्याकडे कोणती डिग्री नसताना सुद्धा ते डॉक्टर स्वतःला मानतात, त्या व्यक्तींना आणि समाजातील सर्व पेशंट व्यक्ती म्हणा, निरोगी व्यक्ती म्हणा, ह्या सर्वांनी तशा डॉक्टरांपासून सावध राहायला पाहिजे आणि स्वतःचे आणि दुसऱ्यांचे बचाव करायला पाहिजे. मी एवढेच सांगू इच्छिते. आणि ह्या नाटकेतून आपल्याला एवढं सुंदर प्रकारे सरांनी सांगितलेलं आहे की कोणत्या लोकांपासून कशा प्रकारे वाचायचं, ह्या नाटकेतून आपल्याला प्रत्यक्षात घडताना आढळून आलेलं आहे. आणि ते सर्वांनी, आणि मेन गोष्ट म्हणजे या नाटकेतील नेपथ्य खूप सुंदर होतं. त्याचप्रमाणे जे संगीत होतं, संगीत म्युझिक आपण म्हणतो त्याला, ते पण खूप छान प्रकारे एकदम मनमोहक होतं. आणि नाटक म्हणजे सर्वच कलाकार जे काही पात्र त्यांनी निर्माण केलेलं आहे खूपच एकदम हृदयस्पर्शी होतं. आणि ही नाटक म्हणजे एकदमच 100% सर्वांना समजून घेईल आणि सर्वांना समजावून घेईल आणि समजतील सर्व, अशा प्रकारची ही नाटक होती.